आणखी एक मस्त चांगले खेकडे सापडले, चिंबोरका सापडलाय चांगल्या साईजचा. परीने छो परीला छोटासा खेकडा सापडलाय आणि आता तो परी सोडून देणार आहे पाण्यामध्ये, कारण आपण छोटे खेकडे घेत नाही. हा बघा, परीने सोडून दिला. तुम्हाला चिंबोऱ्या दाखवते परी का आपल्याला किती चिंबोऱ्या सापडले.
वरती येत आहे.
ते कर ना, ते खोल ना. हे बघा मित्रांनो, एवढ्या आपल्याला चिंबोऱ्या ऑलरेडी सापडल्यात. थांब ना, हिलू नको ना. एवढ्या सापडल्यात आपल्याला. मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर आपण जंगलामध्ये आलो आहे चिंबोऱ्या आणि खेकडे पकडायला. मित्रांनो, आपल्यासोबत आहे परी आणि मी. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला तर आता आपण जाऊया खेकडे पकडायला. बघूया आपल्याला किती खेकडे सापडतात आज. चिंबोऱ्या खेकडे जे भेटले ते आपण घेणार आहे. भरपूर दिवसानंतर आलो आहे. चालतं मित्रांनो, आता आपण जाऊन डायरेक्ट स्पॉटवरच भेटूया. मित्रांनो, फायनली आपण आपल्या स्पॉटला पोहोचलोय. बघा, इथनं आपण आता माझ्या पाठीमागे दिसतं ना तिकडं पर्याय, तिकडं आपल्याला वरती जायचं आहे. चिंबोऱ्या पकड पकड दगडाच्या खाली बघू. आता दगड उचलून आपण चिंबोऱ्या पकडणार आहेत. मित्रांनो, गेल्या वर्षी सुद्धा आपण इथे एक व्हिडिओ बनवलेला दगडी उचलून चिंबोऱ्या पकडण्याचा, आणि त्यावेळेला आपल्यासोबत छाया होती आणि आज आहे परी रिद्धी. चला तर मित्रांनो, आता आपण दगडी उचलून बघूया आपल्याला किती इथे चिंबोऱ्या सापडतात. तर इथे गवसल्यानंतर आपण इथं आपल्याला नाही सापडलं जास्त तर आपण स्पॉट चेंज करू. चला तर मित्रांनो, पहिला आता आपण सुरुवात करूया चिंबोऱ्या पकडायला. मित्रांनो, पहिलाच खेकडा आपल्याला मस्त चांगल्या साईजचा. हा डेंगा बघा किती मोठा आहे. मस्त मित्रांनो, चांगल्या साईजचा आपल्याला खेकडा सापडला आहे. पहिलाच बोनी झाली आहे आपली. आपण आलोय चिंबोऱ्या पकडायला, पण आपण खेकडे सुद्धा, हा गिरंदोल खेकडा आहे, हे सुद्धा आपण घेणार आहेत.
डोला.
इकडं बी नाही ना, इकडं बाई अशी माती काढली त्यांनी. मित्रांनो, आपण आपला स्पॉट चेंज केला आहे. तिथे काय आपल्याला पाणी जास्त असल्यामुळे काय दगडी उचकायला जास्त चान्स भेटत नव्हता, म्हणून आता आपण आलोत वाघ्यामध्ये. तर आमचं वाघ्याचं देवस्थान आहे, वाघ्यामध्ये आलो आपण आता चिंबोऱ्या पकडायला. पण मित्रांनो, इथं थोडंसं आपल्याला जुगाड करायला लागेल. तर आता तुम्हाला दाखवतो काय जुगाड करायला लागेल. तो परीने छो परीला छोटासा खेकडा सापडला आहे आणि आता तो परी सोडून देणार आहे पाण्यामध्ये, कारण आपण छोटे खेकडे घेत नाही. हा बघा, परीने सोडून दिला. बघा मित्रांनो, आता इकडनं थोडं पाणी जाते आणि त्या साईडने पाणी जाते. तर आता आपण काय करणार, असं इकडनं बांध घालूया आणि त्या दुस या साईडला पाणी सोडूया आणि पाणी कमी झाल्यानंतर आपल्याला खेकडे पकडायला बरं होईल. तर मित्रांनो, पहिला बांध करून घेऊया आपण. तर इथं आपण अशा दगडी लावून घेऊ, सगळं पाणी या साईडला सोडायचं आपल्याला. अशा आपण दगडी लावून घेऊया इथे. दगडी
आला.
व्हिडिओ बघा मित्रांनो, आपले बांध घालता घालता आपल्याला एक मस्त बारक्या साईजची चिंबोरका सापडलाय. आणि मित्रांनो, या साईजचेच आता चिंबोऱ्या सापडतील आपल्याला, जास्त सापडणार नाही मोठ्या. हे बघा मस्त, असेच आपल्याला आठ दहा सापडले तर आपली भाजी होऊन जाईल. मस्त पहिला चिंबोरा सापडलाय, तेव्हा परीने बघितला दगड उचकली तर.
तिकडं पण उचलला, तिकडं पण असंच केला.
ठेव.
ती दगड उचकली तर याच्याहून जरा मोठा होता.
हा का? हम्म. हम्म. याच्या खाली बघ हा, सापडला पण. अरे वा वा, सोड. मस्त. हे बघा मित्रांनो, बघा आणखी एक खेकडा सापडला दगडी खाली आपल्याला, मस्त चिंबोरका, चांगल्या साईजचा. आणि हा परीने पकडला. परी पिशवी खोल.
बरं.
मग हा बघा मस्त, सगळ्या याच साईजच्या आपल्याला मीडियम साईजच्याच भेटतील चिंबोऱ्या. आणि परी घाबरली नाही, परीने डायरेक्ट हात टाकला त्याच्यावर म्हणून.
कसं लावायचं?
मी खाली घे बाजू, पहिला असा पकड, असा पकड, असा कर, घे ना, असा पकडला, असा घे.
हा असा ठेव.
बस.
हम्म. आता ना
दगडा ठेवू.
हम्म ही दगडा ठेव, दगडा माती. हे पण काय आहे ना, बराच पाणी कमी. हम्म. हे बघा मित्रांनो, आपल्याला काही जास्त माती लावायची गरज पडणार नाही, त्यासाठी आपण डायरेक्ट कापड लावलाय, म्हणजे कमी वेळात पूर्ण काम करून घेतो. आणि बघा या साईडला आता तुम्हाला दाखवतो, चला मित्रांनो.
बाबा बराच पाणी जातोय.
हम्म. हे बघा या साईडला भरपूर पाणी कमी व्हायला लागलंय आणि या इकडनं आपण पाणी सोडलंय आणि इकडनं पूर्ण बांध घातला तरी पण थोडं थोडं पाणी येणारच आहे मित्रांनो ते. तर बघूया थोडं कमी होतंय का पाणी. आणि आता इकडं पाणी कमी झालं का आपल्याला दगडी उचकायला भेटतील आणि त्याच्यामध्ये आपल्याला चिंबोरे सापडतील.
कुठे गेला? इथे.
हे बघा मित्रांनो, आणखी एक आपल्याला हे बघा आणखी एक मस्त चांगले खेकडे सापडले, चिंबोरका सापडलाय चांगल्या साईजचा. ठेवून हे पण पिशवी खोल, पिशवीमध्ये टाकून देऊ. बघा मित्रांनो, आणखी एक आपल्याला मस्त चांगल्या साईजची चिंबोरा सापडलाय, खेकडी मस्त. अजून अशाच भेटल्या पाहिजेत आपल्याला. बघू अजून. बघा मित्रांनो, परीन आपण एक मस्त चांगल्या प्रकारचा चिंबोरका सापडला. हे बघा मस्त परीने पकडला त्या दगडाखाली. ठेव परी पिशवी.
पिशवी पण या बाई एका तिथे.
कुठं
ये चिमुकचा आहे.
बारका आहे का?
हा.
बारीक नको आपल्याला. पिशवी
दाखव दाखव, किती मोठी आहे, मोठी आहे.
हा बघा मित्रांनो, आणखी एक आपल्याला मस्त चांगल्या साईजची चिंबोरी सापडली.
ती चिंबोरी. आता एक बाजूची झाली. या बाबा इकडून मी महिन्यांनी हातात.
हा राहून दे.
बघू शकता मित्रांनो, आणखी एक सापडलेली आहे चिंबोरी.
पिशवी आण.
भेटली.
या मित्रांनो, आणखी एक आपल्याला मस्त चांगल्या साईजची चिंबोरी सापडली.
हा.
हो हो
हम्म. हम्म.
समोर समोर दाखव. मस्त
बघू शकता मित्रांनो, आणखी एक खेकडा सापडलेला आहे. पप्पा पिशवी
नाही खातात
नाही कोणी. तुला कसं दिसता पप्पा? त्या
दगड उचकली तर.
उचकले ना तुला तुला
हम्म
ते म्हणजे तुटला हाताचा चावली पडली.
हम्म भेटली
किती बा किती बा होती बा.
मित्रांनो, परीच्या हाताला छोट चिंबोरी चावले, छोटी आहे,
खावली मग सांग ना मला
चाव.
जास्त मोठी आहे आणि हातालाच फांगडा ठेवलाय.
चाव चाव
आणि ते आता बघा कसे दाताने तो फांगडा फोडणार आहे बघा.
मध्ये सोडलास ना?
पण काय नाही झाला.
नाही आला ना?
खूप कडकड लागते. शी या. कडकड लागते पप्पा.
मग ते थोडंच फक्त नको.
कडू कडू लागला तोंडाला.
मित्रांनो, आणखी एक मस्त चांगली साईजची खेकडी सापडली आपल्याला.
जा वरती
बघ काय बघ, ठीक आहे, टाकून जा पिशवी.
किती आहे इकडेच घेऊन येतो पिशवी.
पिशवी आण ना इकडे.
पिशवी बाबा दोघं चालू
दुसरी लाईन पाहिजे आपली.
भरले पिशवी.
का नाही हाय कोणते इकडे ना बारका निघाल तर बघ हिलवलं.
तिथं तिथंच बघ, तिथंच दिसेल तुला. नाही अजून एक दोन आता. बघा मित्रांनो, आणखी एक आपल्याला खेकडा सापडला आहे दगडाखाली. बघू आणखी याच्याकडे हे दोन दगडी उचकूया, त्याच्याखाली पण आपल्याला सापडतील. हा बघा मित्रांनो, आणखी एक आपल्याला मस्त चांगल्या प्रकारचा चिंबोरा सापडला आहे. ए कोण तरी या.
कोंडा बघ
मित्रांनो, एक छोटा खेकडा कसा पडतो बघा. बघा बघा, या वर्षीचा छोटा खेकडा आहे तो. पल्ला बघ होतीच कोणत्या तरी दगडा नसेल. मित्रांनो, आपले एका साईडचे खेकडे चिंबोऱ्या पकडून झाल्या त्या साईडला, या साईडचा पकडून झाल्या. आता आपण हे बघा इकडनं पाणी सोडलंय ना आपण या साईडला, आता ते पाणी बंद करू आणि त्या साईडच्या आपण चिंबोऱ्या पकडून घेऊया. तर आता तुम्हाला दाखवतो की आपल्याला एका साईडला किती चिंबोऱ्या सापडल्यात. थांबा, तुम्हाला चिंबोऱ्या दाखवते परी का आपल्याला किती चिंबोऱ्या सापडल्यात.
वरती येत आहे.
ते कर ना, ते कर ना. हे बघा मित्रांनो, एवढ्या आपल्याला चिंबोऱ्या ऑलरेडी सापडल्यात. थांब ना, हिलू नको ना. एवढ्या सापडल्यात आपल्याला. हे बघा, एवढ्या सापडल्यात. तुला आणखी आपल्याला इकडे किती सापडतात बघूया. मस्त चांगल्या साईजच्या आहेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता या साईडला आपण बांध घातलाय. तिकडचं पाणी मोकळं केलं तर बघा या साईडचं पाणी पूर्ण कमी व्हायला लागलं आहे बघा.
पप्पा मोरी मासा पकडला.
हां, नको तो आपल्याला. हा, नंतर मग इकडचा पण हे बघा मुरी मासा पण परीने पकडला आहे बघा.
हे बघ
तर एवढ्यामुळे जंगलामध्ये मुरी मासे पण आहेत वरती. हे बघा.
पडला.
चल पिशवी घे आपली खाली.
त्या त्या काय बोलतो त्याला.
मित्रांनो, मला पहिलीच तिथे एका साईडला सापडली चिंबोरी, बारक्या साईजच्या एकदम मस्त. त्या पिशव्यान हा चावला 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 चावला. ए काय चावता है रे. ना बघ मित्रांनो, ये देखो छोटे छोटे खेकड़े मिल रहे हैं हम लोगों को. अरे हाँ, पिशवी खोल. काय मित्रांनो, फायनली आपले खेकडे चिंबोऱ्या पकडून झाल्यात आणि ते आपण बांध घातलेला तो बांध परीने काढायला लावला आहे आणि दोन्ही साईडनी पाणी पुन्हा जाईल आता. आणि मित्रांनो, आपल्याला किती चिंबोरी चिंबोऱ्या सापडल्यात ते तुम्हाला आता डायरेक्ट घरी जाऊन दाखवतो. चला तर मित्रांनो, आता आपण पहिला घरी जाऊ. जवळजवळ आपल्याला पावणे एक तास लागेल घरी जायला. आपण जंगलामध्ये भरपूर आतमध्ये आलो आहे चिंबोऱ्या पकडण्यासाठी आणि आता आपण घरी जाऊया. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो का आपल्याला किती चिंबोऱ्या सापडल्यात त्या. चला मित्रांनो, आता डायरेक्ट घरी जाऊन भेटूया आपण.
या.
हे बघा मित्रांनो, आपण घरी पोहोचलो फायनली. आणि हे बघा एवढ्या आपल्याला मीडियम साईजच्या चिंबोऱ्या सापडल्या ते बघा. आणि एक गिरंदोल खेकडा सुद्धा सापडला आपल्याला त्याच्यामध्ये. तो व्हाईट कलरचा गिरंदोल खेकडा आहे हा. त्याचा फांगडा बघा किती मोठा आहे. आणि एवढे आपल्याला चिंबोरे सापडलेत. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट अशाच एखाद्या चांगल्या व्हिडिओमध्ये.